दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाडमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मनमाडच्या युनियन बँक शाखेमध्ये कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शेतकरी व ठेवीदारांच्या एफ डी या व्यवहारांमध्ये मोठ्या प्रमाणात अफरातफर झालेली आहे. धक्कादायक म्हणजे अधिकाऱ्यांच्या संगमताने हा घोटाळा झाल्याचे समजल्याने शेतकरी तसेच ठेवीदार चांगलेच संतापले असून शेतकरी आणि ठेवीदारांनी आंदोलन सुरू केलंय. एका ठेवीदाराच्या सतर्कतेमुळे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान शेतकरी आणि सामान्य नागरिक दिवसरात्र कष्ट करून मुलांच्या त्याचबरोबर कुटुंबाच्या भवितव्यासाठी पैसे जमवत असतो, परंतु काही असे भ्रष्टी लोक घोटाळा करून हे संपूर्ण कष्ट धुळीला मिळवतात. दरम्यान मनमाडच्या युनियन बँक शाखेमध्ये कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आल्याने नागरिक संताप व्यक्त करत असून police आता यावर काय कारवाई करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.